भारताच्या अर्थव्यवस्थेला दिशा देणारे डॉक्टर मनमोहन सिंग यांना आपण मुकलो आहोत देशाच्या अर्थकारणाचा पाया डॉ मनमोहन सिंग यांनी रचला सामान्य माणसाला आधार देण्याचं अर्थकारण मनमोहन सिंग यांनी केलं काँग्रेस पक्षाच्या वतीने डॉ मनमोहन सिंग यांना श्रद्धांजली अर्पण करतो काँग्रेसच्या बेळगाव मधील कार्यकारिणीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली यामध्ये काही धोरणात्मक निर्णय घेतले आहेत भविष्यकाळात कोणत्या दिशेने जायचं त्याबद्दल चर्चा यामध्ये झाली महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्ष पदाबाबत वरिष्ठ योग्य तो निर्णय घेतील विधानसभा निवडणुकीत लागलेल्या निकालाचे आत्मपरीक्षण केलं जाणार आहे या सगळ्याचा अभ्यास प्रदेश काँग्रेस म्हणून आम्ही करत आहोत बीडमधील घटना कल्याणमधील घटना परभणीमधील घटना घडली बदलापूरच्या घटनेनंतर देखील राज्याचे गृह खाते सुधारलेले नाही राज्याचे अर्थकरण बिघडले आहे शिक्षकांचा पगार वेळेवर होतो की नाही अशी शंका आहे या राज्याची अवस्था सत्तेसाठी काही पण अशी झाली आणि त्याचे परिणाम आता आपल्याला पाहायला मिळणार आहेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडच्या प्रश्नावर कुणाचीही गय केली जाणार नाही असं म्हटलं आहे आता महाराष्ट्राची जनता कारवाई काय करते याची वाट बघत आहे देवेंद्र फडणवीस यांचा इशारा नेमका कुणाकडे होतो हे आता आपण पाहूया कुणालाही सोडणार नाही अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतली आहे विधिमंडळामध्ये बीडचे प्रकरण परभणीचे प्रकरण तसेच या सगळ्यांवर चर्चा झाली मात्र सरकार म्हणून काही भूमिका घेतली आहे हे आम्हाला दिसले नाही देशाच्या अर्थकारणाचा खऱ्या अर्थानं पाया ज्यांनी रचला आणि या देशाला आज जी काही प्रगतशील देश म्हणून जगभरामध्ये जी ओळख भारताची निर्माण झाली ती मनमोहन सिंगजींच्या काळामध्ये केलेल्या धोरणांमुळे लिबरलायझेशन मुळे आज मध्यमवर्गीय सामान्य माणसाला एक आधार देण्याची अर्थकारण त्यांनी त्या ठिकाणी केली आणि आज हे नेतृत्व हरपणं हे देशाच्या दृष्टीनं अत्यंत एक वाईट घटना म्हणावी लागेल आणि आमच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण केली एक बदलाचे मोठे दिलेले आहे काँग्रेस वर्किंग कमिटीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली परंतु काल आम्हाला तिथंच सांगण्यात आलं होतं की त्याचे स्पोक्स पर्सन जे सांगतील तीच भूमिका लोकांच्या पण या ठिकाणी झाली आणि म्हणून काही धोरणात्मक निर्णय त्यामध्ये घेतलेले त्याची काल माहिती प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आमच्या प्रवक्त्याने देशातल्या सर्वांनाच या ठिकाणी आहे आज स्वर्गीय महात्मा गांधीजींनी शंभर वर्षापूर्वी काँग्रेसची धुरा त्या भूमीमध्ये घेतली होती आणि त्याला शंभर वर्ष पूर्ण होत असताना त्या निमित्तानं तिथं सीडब्ल्यूसीची सी ची मिटिंग होणं हे एक ऐतिहासिक क्षण होता आणि मग देशभरातून काँग्रेस वर्किंग कमिटीचे आम्ही सगळे मेंबर्स आ आ त्या ठिकाणी आलो होतो आणि पुढचं वर्षभराचं काँग्रेस पक्षाचं धोरण उद्याच्या भविष्यकाळ कुठल्या दिशेनं आपल्याला जायचंय काय भूमिका असेल याच स्पष्टता त्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी झाली नाही अजून वेगवेगळ्या चर्चा आपल्याला वेगवेगळ्या संदर्भात वेग त्या वेग ठिकाणी ऐकायला मिळतात शेवटी पक्षश्रेष्ठी या सगळ्या बाबतीत निर्णय घेतात मुलगा झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीनंतर त्याच चिंतन करणं एवढ्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या गोष्टी कशा घडल्या याचा अभ्यास करणं हे आमचं सातत्यानं निवडणूक झाल्यापासून या ठिकाणी चालू आहे आणि म्हणून वेगवेगळी कारणं यामध्ये पुढे आलेले त्याचा सध्या अभ्यास आमचा प्रदेश काँग्रेस म्हणून सगळेजण करतो आहोत सरकार जरी स्थापन झालं असल्या काय नाही सरकार सत्तेसाठी ज्या पद्धतीनं प्रयत्न केला तसं राज्याला पुढे घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करत असं वाटत नाही परभणीतली घटना असेल बीडमधली घटना असेल बदलापूर झाल्यानंतर सुद्धा ग्रह खातं सुधारलेलं नाही कल्याणमध्ये झालेली घटना असेल किंवा कोयता गँग पुण्यामध्ये चाललेल्या घटना असतील कायदा आणि सुव्यवस्था राहिली आहे का नाही असा प्रश्न साधारणपणे आज या राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झालेला अर्थकारण बिघडलेलं आहे शिक्षकांचा पगार जो नेहमी या ठिकाणी सत्तावीस तारखेला होतो तो होईल का नाही अशी शासनता आम्हाला कळते तर एक तारखेला कळेल पगार झाल्यावर सरकारी नोकऱ्यांचा पगार कर्मचाऱ्यांचा झाल्यावर कळेल की आपल्याला हा पगार झालाय का नाही आणि म्हणून एकूणच या राज्याची अवस्था सत्तेसाठी काही पण आणि त्याचे परिणाम आता आपल्याला भोगताना पाहायला मिळतात गुण गुण। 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 तो तो मला वाटतंय गृहमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांनी ऑन हो द फ्लोर सांगितलेलं आहे की आम्ही कुणाची गय करणार आहोत आता महाराष्ट्रातली जनता वाट बघते की ते नेमकं कुणासाठी बोलले होते कुणा कुणाकडे हा इशारा त्या ठिकाणी होता आता बघूया पुढच्या काळामध्ये आता सोळा दिवस झाले अजून कारवाई काय झालेली नाही आतून किती दिवसात कारवाई होणार आहे खरे आरोपी पकडले जाणार आहेत का कोण पाठीमाग होत त्या सगळ्याच ते शेवटपर्यंत आम्ही पोचणार कुणालाही सोडणार नाही अशी भीमगर्जना तिने केलेली आहे सभागृहामध्ये संपूर्णपणे बीडचा विषय असेल परभणीचा विषय असेल राज्यातली एकूण कायदा व्यवस्था सुव्यवस्था असेल या सगळ्यांवर चर्चा त्या ठिकाणी झाली परंतु सरकार म्हणून जी भूमिका घेणं अपेक्षित आहे ती त्या ठिकाणी आम्हाला दिसलेली नाही चल थँक्यू